तर छोट्या मोठ्या ज्या बँक आहेत, म्हणजे छोट्या बँका उज्जीवन किंवा काय, तर त्यातून त्यांना व्यवसायासाठी सुद्धा कर्ज मिळतं, परंतु त्या गोष्टींसाठी ते कर्ज न वापरता इतर बऱ्याच गोष्टींसाठी ते पैसे वापरले जातात. म्हणजे सगळ्यात शेवटी आपण बघतो तर ती महिला या सगळ्या व्यवसायापासून वंचित राहते, परिणामी तिच्या हातात पैसा राहत नाही. तर आपलं विजन यासाठी काय असावं?
नाही, तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे की ते जास्त करून त्यांचा
ओढा.
बिझनेससाठी त्यांचा ओढा नसतो. आणि जरी एक दोघींचा आहे, म्हणजे किराणा मालांचा आहे, ट्रेलिंगचा आहे, पण त्यांच्याकडे मार्केटिंग करणारा कोण असं त्यांना सापडत नाही आहे. आणि त्या आम्हाला म्हणतात की आमच्याकडे व्यवसाय भरपूर आहे पण आम्हाला मार्केटिंग जमत नाही, त्याच्या संदर्भात तुम्ही आम्हाला काय मदत करू शकता, हा त्यांच्याकडनं आमच्यासाठी प्रश्न असतो.
मग आपण त्याच्यासाठी काय उपाययोजना पुढे कराल?
मार्केटिंगचं त्यांना ट्रेनिंग द्यायला हवं आहे. उमेद ग्रुपचं आम्ही मेंबर आहोत, तर त्यांच्यासाठी मार्केटिंगचं आम्ही त्यांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे.
उमेद ग्रुप हा जिल्हा परिषदेला संलग्न असाच आहे आणि उमेदच्या माध्यमातून बऱ्याच अशा व्यवसायांना मार्केटिंगची संधी देखील मिळते जिल्हा लेवलला.
जॉईन संलग्न असणार.
परंतु नुसती संधी मिळून उपयोग नाही, तर ते योग्य ठिकाणी पोचलं पाहिजे. आणि ज्या त्यावेळी नुसतेच उमेदच्या ज्या एक्झिबिशन भरतात तर त्याच्याऐवजी कंटिन्यू कायमस्वरूपी देखील हा माल मार्केटिंग झालं पाहिजे आणि हा इतरांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे.
मार्केट
माधवनगर हा एरिया आपण पाहतोय तर साखर कारखाने आले, त्याच्याबरोबरच औद्योगिक वसाहत पूर्वीपासून इथं आहे. तर या महिलांना एक गारमेंटचा किंवा असा वेगळा काहीतरी घरबसल्या उद्योग देण्यासाठी आपण काय प्रयत्नशील असाल का इथून पुढे?
ऑलरेडी आमच्या माधवनगरात भरपूर गारमेंट्स आहेत, चालू आहेत. गारमेंट्स चालू आहेत, त्यामुळे ते वेगळं काही सांगता येणार नाही त्याच्यासाठी.
नाही, आपण त्यासाठी काय प्रयत्न कराल की महिलांच्या हाताला काम लागेल त्यातून?
महिलांचं आता कसं झालंय की त्यांना म्हणजे छोटे छोटे लघुउद्योग करून पाहिजे. गारमेंट्स तर आहेच आहेत. माधवनगर मला असं वाटतं गारमेंटसाठीच किंवा हा प्रसिद्ध आहे, पण त्यांना लघु उद्योग, छोटे छोटे जे उद्योग असतात ते त्यांचे बाहेर कसा त्यांचा मटेरियल जाईल, त्यांना त्याचा रोजगार कसा मिळेल, हेच त्यांचा प्रश्न आहे.
प्रसिद्ध आहे.
त्याच्यावरच आपण जास्त काम करू असं मला वाटतं.
आपल्यासोबत ही दोन्ही उमेदवार होत्या, दोघी महिला आहेत. एक महिलाच महिलांची अडचण समजू शकते आणि त्यावर जास्तीत जास्त उपाययोजना आणि तोडगा काढू शकतात, हे देखील आपण पाहिलं. त्याचप्रमाणे वेळी अवेळी आपण कामानिमित्त किंवा शिक्षणाच्या निमित्त मुली देखील बाहेर पडत असतात आणि कुठे ना कुठेतरी त्यांना थोडीशी असुरक्षिततेची सुद्धा भावना या ठिकाणी असते. आणि जेव्हा पुरुषांची नजर वेळी अवेळी अशा महिलांच्यावर पडते तर त्या सुरक्षितपणे घरी येऊ शकत नाहीत. तर या त्यांच्या सुरक्षिततेची हमी मिळावी किंवा त्यांना सुरक्षितता वाटावी यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
ऑलरेडी मला असं वाटतं की आता सध्या भरपूर तसे प्रयत्न चालूच आहेत. म्हणजे डायरेक्टच म्हणजे वरून नंबरच आपल्याला आहे की काय तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर ह्या नंबरवरती तुम्ही फोन करा, बरोबर आहे की नाही? तेच फक्त आपल्याला खालीपर्यंत सगळ्यांना फक्त द्यायचं आहे.
प्रबोधन केलं पाहिजे.
हां, ते फक्त वरून आपल्याला तिथंपर्यंत न्यायचं आहे की बाबा असं काय तुम्हाला वाटलं, तुम्हाला कुठे काय वाटते तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला तिथे काय असेल ते तुम्हाला सुविधा देऊ किंवा तुमच्या सुरक्षिततेची आम्ही काळजी घेऊ.
इथून जवळपासच जुना बुधगाव रोड आहे. या ठिकाणी कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर इथे औद्योगिक वसाहत असल्यामुळे कामगार जास्त असतात आणि कामगार असल्या ठिकाणी थोडंफार अशिक्षिततेचं प्रमाण देखील असतं आणि त्याचबरोबर इथे व्यसन देखील मोठ्या प्रमाणात होतं. तर या व्यसनाला आळा बसणे म्हणजेच तरुणाई व्यसनाच्या पासून मुक्त होणे किंवा परावृत्त होणे, तर यासाठी आपली काय विजन असेल?
आता तरी मला असं वाटतं की म्हणजे पूर्वीपासून खूप कमी झालं आहे व्यसनाचं आणि इथून पुढं पण मला असं वाटतं की आत्ताची जी युवा पिढी आहे ती मला असं वाटत नाही की जास्त व्यसनाधीन कोणी असं म्हणजे जाईल. प्रत्येकाचं एक आहे की शिक्षण घेणे किंवा एखादं चांगलं आपल्या इथं IT park किंवा एखादं कुठली तरी कंपनी आली मोठी की त्याच्यामध्ये आपल्याला हे मिळेल, जॉब वगैरे मिळेल, असं सगळ्यांचं विजन मला तरी दिसतंय. त्यामुळं मी व्यसनाचं आता सध्या तरी काही बोलू शकत नाही.
नक्कीच चांगली गोष्ट आहे की जेव्हापासून भारतीय जनता पक्ष हा सत्तेत आला आहे तेव्हापासून व्यसन कमी प्रमाणात होतं आहे. म्हणजे जे तरुण आहेत त्यांना उद्योगधंद्यांची थोडीफार पारख झालेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या हाताला काम मिळाल्यामुळे ते व्यसनापासून दूर जात आहेत असं आपल्या ह्या महिला उमेदवारांचं म्हणणं आहे. आणि त्यातून देखील जर काही त्यांच्या भागात असं आढळलं तर इथून पुढच्या काळात त्या देखील यासाठी प्रयत्न करतील, वेगवेगळे प्रबोधन वर्ग घेतील, त्याचबरोबर काउन्सिलरसुद्धा नेमून आपल्या भागाचा विकास जास्तीत जास्त कसा होईल आणि तरुणाई ही व्यसनापासून बाजूला होऊन स्वतःचे व्यवसाय काढतील किंवा कुठल्याही ठिकाणी नोकरी कामधंदा बघतील आणि पर्यायाने हा आपला बुधगाव, माधवनगर, कर्नाळ हा सगळा जो भाग आहे तर हा जास्तीत जास्त उच्च शिक्षित, सुशिक्षित व्हावा ह्यासाठीच या महिलांचे प्रयत्न असतील, यात नक्कीच काही शंका नाही. मी कॅमेरामन विनायकसह आमच्या न्यूज चॅनलसाठी नीता पाटील आणि आमच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.